मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाचे 50 प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दररोज गणपती बाप्पाचे नाव घेऊन पक्ष्यांना तांदूळ खाऊ घाला, इच्छापूर्ती होते. कोणतेही नवीन काम सुरू करताना ओम ग गणपते नमः मंत्र म्हणा, कार्यसिद्धी निश्चित होते. दर मंगळवारी घरात गणेश अथर्वशीर्ष पठण करा, सर्व अडथळे दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जा राहते. गणेश मूर्तीसमोर 10 सुपाऱ्या ठेवा, नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता येते. मंगळवारी एका नारळाला हळद कुंकू लावून तो नारळ गणपतीला अर्पण करा, आर्थिक संकट यामुळे कमी होतात. गणपतीच्या पायाजवळ दगडफूल अर्पण करा, नकारात्मकता यामुळे दूर होते. हरभऱ्याची डाळ गणपती बाप्पाला अर्पण केल्यास अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही किंवा होत नाही. जास्वंदीच्या फुलाचा हार गणपतीला अर्पण करा, सौभाग्य लाभते. गणेशाला तिळगुळ अर्पण करा, घरगुती वाद मिटतात आणि घरात सुसंवाद वाढतो. मंगळवारी गणपतीला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण केल्यास शुभफल मिळते. मुलांना दररोज गणेश स्तोत्र म्हणायला लावा, अभ्यासात यामुळे एकाग्रता वाढते किंवा येते. आपल्या घरामध्ये दररोज गणपतीची आरती करा, संकट नाहीशी यामुळे होतात. मंगळवारी बाप्पासमोर एक लवंग आणि एक वेलदोडा ठेवल्यास बोलण्यात माधुर्य येते. गणपती बाप्पाला लाल चंदन अर्पण केल्यास विवाह योग जुळण्यास मदत होते. प्रवासाआधी गणपतीला नमस्कार करा, प्रवास एकदम सुखकर होतो. मंगळवारी घरात गंगाजल शिंपडल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, वास्तुशांती मिळते. लाल कापडात तांदूळ व गणपतीचे चित्र गुंडाळून दुकानात ठेवा, विक्रीत वाढ होते. गणपतीची मातीच्या मूर्तीची रोज पूजा केल्यास मनशांती व दिवस यशस्वी होतो. मंगळवारी गणपतीला लाल कमळ अर्पण करा, सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. प्रत्येक मंगळवारी गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य अवश्य दाखवा, मनोकामना पूर्ण होतात, कार्य यशस्वी होतात.
दुधात केशर मिसळून गणपतीला अभिषेक केल्यास बुद्धी तेजस्वी होते. गणेश मूर्ती खाली चांदीचं नाणं ठेवा, यामुळे धनवृद्धी होते. गणपतीला मंगळवारी लाल फळ अर्पण करा, उत्तम आरोग्य यामुळे लाभतं. बुधवारी लहान मुलांना लाडू वाटा, संतती सुख मिळते, घरात आनंद वाढतो. गणपतीच्या पायाजवळ शंख ठेवा, लक्ष्मीचं स्थायिक वास्तव्य तुमच्या घरामध्ये होतं. गणेशाच्या नावाने नवीन वस्त्र घेऊन एखाद्या मंदिरात दान करा.
पांढऱ्या फुलाची माळ गणपतीला अर्पण करा, यामुळे मन एकदम शांत राहतं.
नवीन कामात यामुळे यश मिळते. रोज सकाळी गणेश स्तोत्र पठण करा, शारीरिक व मानसिक बल मिळते. उपयुक्त माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. पंच अमृताने मंगळवारी गणेश मूर्तीला अभिषेक घाला, भक्तिभाव व आरोग्य वाढतं. घरात गणपती पूर्व दिशेला ठेवा, समृद्धी टिकून राहते. पूजेनंतर Ganpati Bappa मोरया असं म्हणा, ध्यानधारणा करा, चित्त शांती व सकारात्मक विचार निर्माण होतो. गणेश जयंतीला 101 वेळा ओम गणपते नमः जप करा, जन्म कुंडलीतील दोष कमी होतात. मंगळवारी मोदकाचा नैवेद्य वाटा, घरात लक्ष्मीचं आगमन होतं. रोज 11 वेळा श्री गणेश स्तोत्र वाचल्यास आत्मविश्वास वाढतो. नवीन वाहन घेतल्यानंतर नारळ फोडून गणपतीचे स्मरण करा, अपघात टळतात. बुधवारी गरीब मुलांना वह्या पुस्तके दान केल्यास विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळतं. गणपतीला रोज दुर्वा अर्पण केल्यास घरात सौख्य व शांती येते. मंगळवारी गणपतीला पंचामृताचा अभिषेक घातल्यास घरात सकारात्मक ऊर्जा राहते. पांढऱ्या फुलाची माळ गणपतीला अर्पण करा, यामुळे मन शांत राहतं. बुधवारी पिवळ्या फुलांनी गणेशाची पूजा करा, घरगुती वाद विवाद होत नाहीत. रोज झोपण्याआधी जय गणेश देवा 21 वेळा म्हणल्यास मानसिक शांती मिळते. गणेश चतुर्थीला 108 वेळा ओम ग गणपते नमः जप करा, नोकरीत यश मिळतं.
बुधवारी लहान मुलांना पेढे वाटा. कुटुंबाचं स्नेह आणि आनंद वाढतो. मंगळवारी गणपतीला 11 सुपारी आणि 11 बदाम अर्पण करा. निर्णय क्षमता यामुळे सुधारते. दूध व गूळ वापरून गणेशाला अभिषेक घातल्यास घरात आनंदी वातावरण राहते. दूध व गूळ वापरून गणेशाला अभिषेक घातल्यास घरात एकदम आनंदी वातावरण राहते. मंगळवारी गणपतीला गूळ आणि डाळिंब अर्पण करा. व्यापारी अडथळे दूर होतात. मंगळवारी गणपतीला दुर्वा वाहिल्यास मनोबल वाढते आणि अंतःकरण शांत राहतं. गुरुवारी पंचमुखी गणपतीची पूजा करा. सर्व दिशांनी यश प्राप्त होतं. मातीचा छोटा गणपती दररोज पूजावा. घरगुती वाद टळतात. सलग 7 मंगळवारी अन्नदान केल्यास आर्थिक स्थैर्य लाभतं. संकष्टीला लाल फुलांची माळ अर्पण केल्यास विवाहातील अडचणी दूर होतात. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर देखील नक्की करा व Marathi Mangal आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.